लोक जोपर्यंत का जातोयस असं विचारतात तोपर्यंत जाण्यात काहीतरी पॉईंट असतो.
वा वा.
का आहेस असं विचारल्यावर जाण्यात काही पॉईंट नसतो. ॲक्च्युली मला गुड बायज करायला आवडत नाहीत, कारण का अं, अं, कारण का आपण परत भेटत असतो आणि आपण कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपात भेटत असतो आणि आपण कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपात नक्की भेटू. आपण अं, एकमेकांना लक्षात ठेवू आणि आपण एकमेकांचं काम लक्षात ठेवू.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. आई कुठे काय करते या मालिकेच्या सेटवर मी आहे. अनेक ट्विस्ट, अनेक धक्के ही मालिका तुम्हाला देते. विविध प्रोमोज आउट होत आहेत आणि या सगळ्यात या दोन कलाकारांची मैत्री जी आहे ती कायम आहे, घट्ट आहे आणि तीच कॅन्डिड मैत्री आपण आज जाणून घेऊयात. या मालिकेच्या सेटवर मी आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचंही.
Thank you. Thank you.
आणि मला वाटतं ही जी जोडी आहे ती लोकांना खूप आवडते. तुमची जी केमिस्ट्री आहे, मैत्रीतले किस्से आहेत आणि ते ऑफ स्क्रीनही आहे, ते मी बघतेय. तर मला सांगा ना, ही मैत्री कधी सुरू झाली? ऑफ स्क्रीन असेल किंवा ऑन स्क्रीन असेल?
नाही, ॲक्च्युली मला असं वाटतं की ऑनस्क्रीन मैत्री पहिले सुरू झाली. आम्ही दोघं एकमेकांना ओळखत नव्हतो आधी. आम्ही पहिल्या दिवशीच सीन करायलाच एकत्र भेटलो. म्हणजे आम्ही ह्याच्या आधी एकमेकांबरोबर काम केलं नाही किंवा आम्ही एकमेकांना भेटलेलो पण नाही कुठे, मी आणि रसिक. तर अ, पण काय होतं की ऑनस्क्रीन एकदा मैत्री सुरू झाली ना की ती ऑफस्क्रीन जास्त घट्ट टिकते, असा माझा पर्सनल अनुभव आहे. कारण का तुम्हाला एकमेकांबरोबर जेव्हा सीन करायला मजा येते ना तेव्हा तुम्ही जरा ऑफस्क्रीन एकमेकांबरोबर जास्त कम्फर्टेबल असता आणि त्यामुळे तसं घडत गेलं. जसं जसं आम्ही सीन्स करत गेलो आणि तसं तसं मग अ, ती मजा येत गेली सीन्समध्ये आणि आणि मग ती मैत्री पुढे वाढत गेली खरं तर.
मजा आली. आणि खरं सांगू का, खरं सीन पण इतके छान लिहून यायचे ना की त्या त्या सीनमुळे पण काय, त्या सीनमुळे त्या सीनमध्ये जी सिच्युएशन असायची त्या सिच्युएशनमुळे पण ऑटोमॅटिकली आमची ती मैत्री बनत गेली.
Sure sure what he said.
म्हणजे कसं होतं ना, आपण ते म्हणतो ना की आपण बघितलेलं असतं की अं, बरेचदा जे लीड्स असतात त्यांचं एकमेकांसोबत अफेअर होतं. मराठीत तर होत नाही पण रोमॅन्स मी काय म्हणालो, <laughs> हा नाही नाही तसं नाही.
ब्रोमान्स म्हणायचं का? ब्रो ब्रोमान्स
आमचे तसे सीन असे होते की त्या याच्यामध्ये आमचं जे फ्रेंडशिप आहे ना ती इतक्या छान, इतक्या नॅचरल पद्धतीने, म्हणजे रेट्रो फ्रेंडशिप तुम्ही ऐकली असेल आत्ताची ती ही काय म्हणतात ही इंस्टाग्रामच्या याच्यातली नाही आहे, ही रेट्रो फ्रेंडशिप आहे की यार जय वीरूवाली जोडी आपण परफेक्ट म्हणू शकतो.
जोडी आहे.
की कसं आहे की तो सतत त्याच्या फोटोजला किंवा याला लाईक करणार नाही, आम्ही एकमेकांना फॉलो करणार नाही, पण ॲट the same time तुला गरज लागली ना मग तू रात्री दोन वाजता मला सांग, मी तिथे येईन. सो ही आमची मैत्री आहे. तो ही कसं आहे की हे आमचं ॲज अ पर्सन म्हणून तो चांगला आहे, ॲज अ पर्सन म्हणून मी चांगला आहे असं मी स्वतःच म्हणून घेतोय, पण तरी <laughs> अ, पण ते सीनमुळे काय झालं ना की ते आमचं ते बॉन्डिंग काय म्हणतात अ, बनत गेलं.
नक्कीच. नाही, नक्कीच <laughs> म्हणायची गरज नाही ना.
आमचा पहिलाच सीन इतका छान लिहून आला होता की आमच्या दोन ॲक्टर्समधला जो आईस असतो तो ऑटोमॅटिकली ब्रेक झाला होता. तो दिवाळीच्या फराळाचा सीन तो खूप छान लिहिला होता, खूप ते सिच्युएशनच वेगळी होती.
राईट राईट.
सो त्याच्यामुळे त्या सीनमुळे पण आम्हाला जरा एक हेल्प झाली एकमेकांना ओळखून घेण्याची. आणि लाईक I said, मगाशी मला विचारलं की अ, याचं काय मिस करशील, तर मी तेच म्हणेल की ॲज अ ॲक्टर म्हणून हा खूप काय म्हणतात ना इन्सिक्युअर नाही आहे.
की तो असं होत नाही. म्हणजे आमचे त्या तेच कारण आहे की आमचे सीन लोकांना इतके आवडायचे की आम्ही कधी याच्यात नव्हतो की तू खातोस का सीन, हा खातो का नाही, नाही बाई तुझं तू असं घे, तू असं घे, तू असं घे. आम्ही एकमेकांशी असं गिव्ह अँड टेक करायचो.
गिव्ह अँड टेक आहे.
आणि ते मेन कशामुळे होतं की जेव्हा समोरच्यामध्ये ती इन्सिक्युरिटी नसते, नाहीतर मग नाही नाही, नाही मी इथेच उभा राहतो, अ, नाही नाही मी ही ही लाईन अशी बोलतो किंवा मग अ, मी हे असं घेतो, ते तसं कधी झालं नाही. सीनसाठी काय महत्वाचं आहे ते आम्ही विचार करायचो, त्याच्यामुळे ते इतकं छान लोकांपर्यंत पोहोचतंय.
शुअर.
नक्कीच. मला तुमच्या मैत्रीबद्दल आनंद आहे, पण ही ऑन स्क्रीन आम्हाला आता पुन्हा बघायला नाही मिळणार याचं दुःख आहे आणि ते अनेक प्रेक्षकांना आहे. कारण आशू जातोय, का जातोय आशू? आशूने म्हणजे प्रेक्षकही प्रतिक्रिया देत असतील की असं जाणं अचानक हा मोठा ट्विस्ट आणि मोठा धक्का आहे. पण तुला या ट्रॅक बद्दल सांगण्यात आलं तर तुला काय वाटत होतं त्यावेळेस, की तुला आधी कल्पना दिली होती की अगदीच?
अ, एकतर काय आहे की असं एक अ, असं म्हटलं जातं, लोक जोपर्यंत का जातोयस असं विचारतात तोपर्यंत जाण्यात काहीतरी पॉईंट असतो.
वा वा,
का आहेस असं विचारल्यावर जाण्यात काही पॉईंट नसतो.
करेक्ट.
सो तर ते हे एक तर मला या निमित्ताने वाटतंय, पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की गोष्टीच्या फ्लोनुसार, त्या प्रवाहानुसार जे काही ठरतं आहे आत्ता, अ, त्याच्यानुसार ही जी गोष्ट आहे ती अरुंधती या आईची गोष्ट आहे. तर त्या आईच्या आयुष्यातले वेगवेगळे चढउतार दाखवणं हा ह्याचा आहे. त्यामुळे गोष्ट तशी त्या पद्धतीने जाते आहे. अर्थातच मला जेव्हा सांगितलं तर ते गोष्टीच्या फ्लोमध्ये असल्यामुळे, अ, मला त्याचं खूप वाईट वाटलं नाही. अ, दुसरी गोष्ट अशी की मी दोन ते अडीच वर्ष ही मालिका करतो आहे. असं नाही आहे की आपण दोन महिन्यांमध्ये करतो, ज्याच्यामुळे तुम्हाला क-, कळत नाही की आपण नक्की काय या सगळ्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करणार आहोत. ते दोन अडीच वर्ष जेव्हा तुम्ही एखादी मालिका करता तेव्हा तुम्ही आणि तुमचं जेव्हा चांगलं कॅरेक्टर असतं, तुम्हाला दिलं गेलेलं असतं, तेव्हा तुम्ही सबस्टॅन्शियली चांगलं तुम्हाला तुमच्या वाट्याला चांगले सीन्स आलेले असतात, अ, चांगलं म्हणजे तुम्ही त्या सीन्समध्ये काहीतरी स्वतःचं ओतलं ओतलेलं असतं. त्यामुळे दोन अडीच वर्ष झाल्यानंतर जर असं झालं तर वाटतं की ओके ठीक आहे, हरकत नाही, कारण का आपल्याला जे करायचं आहे या स-, या सेटअपमध्ये, या मालिकेमध्ये, ते आपण जीव ओतून केलेले आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला वेळही मिळालेला आहे. त्यामुळं या
पण अर्थात आशू गेल्यानंतरही मला वाटतं त्या आठवणी कायम राहतील प्रेक्षकांच्या मनात, कारण हे कॅरेक्टर असं आहे की प्रत्येकाला हवा हवा असं वाटणार नवरा असेल किंवा तुमचं मैत्रीचं पात्र, ते प्रेक्षकांना कनेक्ट झालं आणि ते जवळचं वाटलं, म्हणून अर्थात त्यांना दुःख होईल याबद्दल. पण तुमच्या मैत्रीचे किस्से मला वाटतं कोणते सीन्स असे तीन चार सीन्स जर सांगितले की तुम्हाला फार मजा आली ते करताना एकत्र, तर त्या आठवणी या निमित्तानं आपण जागा केल्या.
अ, मला बरेचदा असं व्हायचं ना की आम्ही अ, काय म्हणतात one shot one take scene करायचो ना, ते मला खूप आठवतात. आमच्या एंट्रीचा सीन जो होता तो म्हणजे आमच्या म्हणजे रवी सरांची, म्हणजे आमचे जे दिग्दर्शक आहे त्यांची ती अ, काय म्हणतात ती, ती त्यांची अ, काय म्हणतात ट्रिक आहे ती की ते पूर्ण असा कुठं एका ठिकाणी नाही ठेवत, ते पूर्ण फिरवतात. इथे मग इथे जा, मग गॅसच्या इथे तू चहा करतोय, मग तिथे जा, मग तिथे तुझ्या चेअरवर बस, मग तिथनं डबा घे, मग तू तिथे जा, मग ते करता करता बोल, इथून तिथे जातोय तर तू, तर हे असं त्याची लॉंग शॉटमध्ये ते वन टेक वन सीन जे कर-, करायचो ना आम्ही, ते करताना खूप मजा यायची. आणि असे आम्ही बरेचसे सीन केले. स्पेशली मी जेव्हा हा अरुंधतीच्या प्रेमात पडला तेव्हा मी ज्याला टीज करायचो, हा लपवायचा, ते मला सीन्स खूप आ-, कारण एकतर नितीन एकतर तसाही तो खूप काय म्हणतात त्याच्या मनात आ, आ, क्या चल रहा है ते असतं, आणि मग ते करताना खूप मजा यायची.
ते मजेशीर होतं.
किंवा मग आमचे फार डीप लेव्हलवरती डिस्कशन पण चालायचे की तू अरुंधतीच्या बाबतीत तू काय स्टँड घ्यायला हवा, अरे ती ऑलरेडी निघून गेली होती तुझ्या आयुष्यातून, तू आता परत असंच मागे राहशील तर मग तू ती परत निघून जाईल, मग तू त्याला पुश करतोय. कारण आमची ती फक्त असं नाही की ही मैत्री फक्त हॅ हॅ हु हु आली आहे, काहीतरी एक डेप्थ आहे या, अ, स्ट-, काय म्हणतात, रिलेशनशिपला.
बरोबर.
सो त्याच्यामुळे ते सगळे सीन जे होते ना, I, I would say की प्रत्येक सीन करताना मला मजा आलेली आहे. पण त्यातही जे सीन असे डिझाईन केले होते की जे लॉंग शॉट असायचे किंवा म्हणजे काय म्हणतात वन टेकमध्ये जे करायचे असायचे ते मला खूप आवडतात आणि ते मला लक्षात आहे.
हम्म. नाही, अगदीच नितीन म्हणतोय ते बरोबर आहे. आणि एक ओव्हरऑल हळूहळू तुम्हाला लक्षात येतं ना, असे स्पेसिफिक सीन्स नाही सांगता येणार, पण हळूहळू तुम्हाला लक्षात येतं की कसं ते बिल्ड होत जातं. मग सुरुवातीला आपण एकमेकांचे अंदाज घेत असतात नट की कोण कसं काय करतंय, आणि मग हळूहळू आपल्याला एकमेकां कळू लागतं की तो माणूस इथे हे रिस्पॉन्ड करू शकतो किंवा त्याला तेवढी जागा मिळ मिळणार आहे आत्ता. तर हे एकमेकांच्या विषयी कळणं हे खूप मस्त असतं. त्यामुळे खूप मजा येते करताना, काम करताना. आणि तसे आमचे अनेक सीन्स घडले. आणि गमती जमतीचे सीन्स खूपच झाले, कारण का नितीनचं कॅरेक्टर तसं आहे, तो आशुतोषला चिडवतो आहे. पण मला असं वाटतं की नितीननी ज्या ज्या पॉईंट्स, म्हणजे माझ्याच बरोबर नाही इतरही पात्रांबरोबर जिथे त्यांनी काही सिरियस सीन्स केलेत ना, ते मला फार त्याचे सीन्स आवडले. कारण का त्या पात्राच्या पेक्षा वेगळे सीन्स बघायला मिळतात आणि एकदम स्ट्रॉंगर इमोशन दिसते, तर ते खूप छान होते असं मला वाटतं.
Thanks.
आणि एक कलाकार म्हणून एक या मला वाटतं या पात्रामधनं एक छान एक्सप्लोअर करता आलं, तर ती कोणती गोष्ट असेल की या मालिकेनंतर ती करता आली आहे तुला?
मालिकेमध्ये मालिक अनेक गोष्टी करता आल्या. एकतर मी अगदी बेसिक पासून सांगायचं तर आपण जसे दिसतो आहोत मालिकेमध्ये, मी जसं दिसणार होतो हे मला सांगितलं होतं, that was one hooking point की अरे वा आपण असे दिसणार आहोत. थोडंसं पात्र जे आहे ते माझ्या वयापेक्षा थोडं जास्त आहे, तर त्याचं एक, पण ते खूपही जास्त नाही, मी इतका लहान नाही आणि पण ते पात्र इतकं मोठं नाही, तर ते मधला तो बॅलन्स सांभाळणं हे एक होतं. ashutosh हा अमेरिकेहून आलेला आहे, पण आपण मराठी सिरियलमध्ये काम करतो आहोत, तर काहीतरी करून तो अमेरिकेहून आला आहे हे लोकांना जाणवावं, परंतु ते जास्त होऊ नये.
ह्याचं एक छोटंसं काहीतरी होतं, ते होतं. त्याच्यानंतर वेगवेगळ्या माणसांबरोबरची त्याची नाती, त्याचं जे अंडरस्टँडिंग आहे ओव्हरऑल रिलेशनशिपचं, जे सीन्समधनं आलं ते मला माझ्यामध्ये आतून आणायचं होतं, ते खूप इंटरेस्टिंग होतं. नितीन बरोबरचं त्याचं नातं, आई बरोबरचं नातं, अरुंधती बरोबर हळूहळू ते फुलत जाणं, तिच्या मुलांबरोबरचं, आप्पांबरोबरचं, यश बरोबरचं, तर या गोष्टी हळूहळू हळूहळू करत राहणं. आणि त्याच्यामध्ये सुद्धा असं पात्र सुद्धा कधी रागावेल, कधी चिडेल, कधी ते रडेल, तर त्याच्यामध्ये ते पात्र काय आहे हे ठरवणं आणि ते त्याला ते कर ते लक्षात ठेवून ते करणं, हे खूप छान होतं. आणि असे सीन्स पण खूप होते, त्यामुळे जास्त करण्याकरता एक्सप्लोअर करायला खूप वाव होता.
आणि मला वाटतं आता मालिकेत अ, ते कशा पद्धतीने दाखवतील आम्हाला त्याची काहीच कल्पना नाहीये, पण प्रेक्षकांना या निमित्तानं एक ते असतं ना गुडबाय, <laughs> ते सांगायचंय, कारण इतकं छान प्रेम दिलेलं आहे त्या कॅरेक्टरला आणि कलाकार म्हणून.
राईट. नमस्कार. ॲक्च्युली मला गुड बायज करायला आवडत नाहीत, कारण का कारण का आपण परत भेटत असतो आणि आपण कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपात भेटत असतो आणि आपण कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपात नक्की भेटू. आपण एकमेकांना लक्षात ठेवू आणि आपण एकमेकांचं काम लक्षात ठेवू. मला माहिती आहे की प्रेक्षक आत्ता बघतायत, त्यांना मी पर्सनली ओळखत नाही, पण मी ज्या लोकांना व्यक्तिगतरित्या ओळखत नाही त्यांनी सुद्धा इतकं प्रेम दिलं, हे अत्यंत ओव्हरवेल्मिंग आहे आणि त्याच्याकरता मी अगदी तहे दिल से म्हणतात तसा मी आभारी आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.